वो ये क्या आपने क्या की ये मेरे को लगता है अपने फिनिशर के लिए जा रहे हैं और अपने फिनिशर दे दिया है।
आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू the great खली याने WWFच्या धर्तीवर सुरू केलेल्या कॉन्टिनेंटल रेसलिंग एंटरटेनमेंट या व्यावसायिक कुस्ती लीगमध्ये पुण्याच्या शिवा अणवेकरचा व्यावसायिक कुस्तीगार म्हणून समावेश झालाय. राज्यातील पहिला व्यावसायिक रेसलर म्हणून त्याची आता ओळख निर्माण होऊ लागली आहे. सोशल मीडियावर त्याचे रेसलिंगचे व्हिडिओ चांगलेच व्हायरल होऊ लागले आहेत.
आर्थिक परिस्थिती घराची तेवढी चांगली नव्हती माझ्या. सो मी सेल्समॅनचं काम चालू केलं. माझा याचा पहिला माझा जॉब होता सेल्समॅनचा, वॉटर प्युरिफायर ह्याच्या कंपनीमध्ये. त्यानंतर 5-5.5 वर्ष सलग मी काम केलं. आणि पप्पा माझे ॲक्च्युली सोनार आहेत, पण सोनार म्हणजे कारागीर आहेत ॲक्च्युली. आणि मम्मी जी आहे म्हणजे माझी आई, ती ॲक्च्युली हाऊसवाईफ आहे. सो पण आई मला भरपूर वेळेस मोटिवेट करायची, पण ॲक्च्युली ऑप्शन कुठून मिळत नव्हता. म्हणजे बघायचो पण कुठं ना कुठं मला असं वाटत होतं की मला ॲक्च्युली प्रो रेसलिंगमध्ये जायचं आहे, पण ते USमध्ये जाऊन करणं म्हणजे खूप महाग होती ती गोष्ट ॲक्च्युली. कारण तुम्हाला माहिती आहे, कारण हा गेम ॲक्च्युली USच आहे प्रॉपर. कॉल केला ग्रेट खली अकॅडमी म्हणजे इकडं, तर ते म्हणले तुम्ही येऊन जावा एकदा. तर ॲक्च्युली सेवक खली सरांचा भाऊ आहे सुरेंद्र राणा, त्यांनी फोन उचललेला. तर मी आणि माझे वडील पहिले पंजाबला जाऊन चौकशी करून आलो, तिकडं सगळे बघितलं वगैरे. आणि सेकंड टाईमला मी परत जेव्हा फोन लावला तर तेव्हा तो फोन उचलला खली सरांनी. तर मी 2 मिनटं शॉक झालो, म्हटलं खरंच खली सर बोलतायत का? मला म्हणजे खरं वाटत नव्हतं. तर खली सरांचा आवाज ऐकून मला वाटलं कोणतरी मस्करी वगैरे करतोय. नंतर बघितलं तर ते मी ट्रू कॉलवर चेक केलं तर तो दलीप सिंग राणा म्हणून खली सरांचाच नंबर होता. मग जेव्हा मी तिकडे गेलो वगैरे, मग त्यानंतर ते म्हणले मला की तुझी हाईट वगैरे चांगलं आहे, तू रेसलिंग करू शकतोस वगैरे. मग त्यानंतर मला पहिले खूप प्रॅक्टिस करावी लागली, अनेक रेसलरांशी म्हणजे झुंज करावी लागली, त्यांच्याशी दोन हात करावे लागले. मग त्यानंतर मग त्यांनी मला CW म्हणजे सॅटर्डे शो असतो शनिवारी, त्यामध्ये त्यांनी मला चान्स दिला. मॅच चालू झाल्या सॅटर्डे शोच्या, पण त्यामध्ये पहिल्याच मॅचमध्ये मला इंजुरी झाली. इंजुरी म्हणजे माझा जो हात आहे अख्खा डिस्लोकेट झाला होता, म्हणजे एल्बो माझा हात, म्हणजे माझ्याकडे व्हिडिओ आहे तो तुम्ही बघू शकता. तो माझा हात अख्खा मागे जाऊन परत हात परत त्या जागेवरती आला सेम पोझिशनवरती. तर मला ऑलमोस्ट त्याच्यापासून रिकवर व्हायला 1.5-2 महिने लागले. तर माझी बहीण, आई ते मला म्हणाले की तू घरी येऊन रेस्ट कर वगैरे, पण मी रेस्ट नाही केला, कारण ॲक्च्युली लॉकडाऊननंतर जस्ट चालू झालं होतं शो वगैरे. तर त्यामध्ये म्हणजे झाल्या त्या गोष्टी परत, पण मी आलो नाही. मग त्यानंतर खली सरांना ते आवडलं बघून माझ्या ती गोष्ट, मी इंजर्ड झालो तरी मी तेवढं थांबलो आहे वगैरे तिकडं. मग त्यांनी मला ॲक्च्युली प्रो रेसलिंगमध्ये स्टोरी लाईन असती, स्टोरी लाईन कशी असते, दोन रेसलरमध्ये असती, तुमच्यामध्ये माझ्यामध्ये, जसं तुम्ही एक रेसलर आहे, मी एक रेसलर आहे. तर मला जी स्टोरी मिळाली ती खली सरांसोबत स्टोरी मिळाली.
सामान्य कुटुंबातील मुलाच्या असामान्य कर्तृत्वामुळे पुण्याची मान आता आंतरराष्ट्रीय स्तरावर उंचावते. शिवा मूळचा पुण्याचा. पदवीपर्यंत शिक्षण घेऊन इतरांसारखाच शिवाही सेल्समन म्हणून काम करू लागला, पण त्यात त्याचं मन रमत नव्हतं. अशातच the great खलीसोबत त्याचा संपर्क झाला. पुढे पंजाब जालंधरला खलीच्या अकॅडमीमध्ये या मराठी मुलानं प्रशिक्षण घेतलं आणि आज तो स्वतः एक सेलिब्रिटी बनलाय.
मी एवढंच सांगेल आजच्या युवा पिढीला की जसं की तुम्ही एखादं स्वप्न बघताय, तुम्ही ॲटलिस्ट ते ट्राय करा, म्हणजे प्रयत्न करा.
आणि स्वतःला कमिटमेंट द्या. जसं की आता मी होतो, मला ॲक्च्युली वाटत नव्हतं की मी माझा आता पगार तेव्हा होता 10,000 ते 12,000 रुपये आणि तिकडे महिन्याचाच खर्च 50-60 हजार रुपये. तर म्हटलं मी कसं पॉसिबल आहे. पण त्या क्षणी मी इन्सेंटिव्ह वगैरे, कमिशन वगैरे करून पैसे जमवले, म्हणजे सेविंग वगैरे केल्या. पण ॲटलिस्ट तुम्ही ट्राय तरी करा. जसं की तुमचं काय पण आहे ना प्रयत्न, तुम्ही ॲटलिस्ट प्रयत्न तरी केला पाहिजे. विदाऊट प्रयत्न जर तुम्ही करताय तर त्या गोष्टीला अर्थ नाही आहे. म्हणजे तुम्ही स्वतःला प्रयत्न करा. नंतर तुम्हाला जसं आता मी मला समजा मी सक्सेसफुल रेसलर झालो पण नाही, झालो नसतो, पण मला रिग्रेट नाही आहे त्या गोष्टीचं. मी ॲटलिस्ट ट्राय तरी केलं ना. तर तुम्ही प्रत्येक गोष्ट ॲटलिस्ट ट्राय केली पाहिजे.